मोबाईलवरून संपर्क करून तुमच्यावर मनी लॉन्ड्रिंगची केस आहे, तुमच्याबरोबर कुटुंबाला तुरुंगात टाकेन अशी धमकी देऊन वृद्ध डॉक्टरला पैसे पाठवण्यास भाग पाडत पावणे बारा लाख रुपयांना फसवण्यात आले. हा प्रकार सातारा शहरातील उत्तेकर नगर येथे घडला असून या प्रकरणी पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत शहर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सुभाष गणपती घेवारी वयवर्ष एकाहत्तर, राहणार उत्तेकर नगर, सदर बाजार, सातारा यांनी तक्रार दिली आहे. या संदर्भात अज्ञात दोघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंद झाला आहे. दिनांक सतरा ते अठरा मार्च दरम्यान फसवणुकीचा हा प्रकार घडलेला आहे. डॉक्टर घेवारी हे घरी असताना त्यांना विविध दोन मोबाईलवरून कॉल आले. आरोपींनी तुमच्यावर मनी लॉन्ड्रिंगची केस आहे, त्यामध्ये तुम्ही डिफॉल्टर आहात, यासाठी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला तुरुंगात टाकू अशी धमकी देण्यात आली. तसेच घेवारी यांना पैसे पाठवण्यास भाग पाडले. यामध्ये अकरा लाख चौऱ्याहत्तर हजार तेवीस रुपयांची रक्कम घेवारी यांनी आरोपीला पाठवली. त्यानंतर आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच डॉक्टर घेवारी यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. याबाबत शहर पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंद झाला आहे.